हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर श्रावण महिन्याची सुरुवात म्हणजे सणांची उधळण करणारी असते. तर सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो तो सण म्हणजे बैलपोळा. हा सण पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आहे. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. शेतीप्रधान या देशात व शेतकऱ्यात या सणाला विशेष महत्त्व आहे. यावेळेस पावसाचा जोर कमी झालेला असतो. शेतात पिकधान्य झुलत असते. सगळीकडे हिरवळ असते. श्रावणातले सण संपत आलेले असतात. एकूणच आनंदाचे वातावरण असते. शेतकरी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. शेतकऱ्यांचा सखा मित्र सर्जाराजाचा आजचा दिवस मानाचा असतो. पोळ्याच्या दिवशी बैलाला गाडीला अथवा नांगराला जुंपले जात नाही, त्याचे पूजन केले जाते. पोळ्याच्या पहाटे शेतकरी आपल्या बैलांना नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालतात. त्यांच्या अंगाला हिंगूळ लावतात. शिंगाला रंग लावून त्यांच्या अंगावर झूल टाकली जाते. गळ्यात सुतापासून तयार करण्यात आलेल्या माळा तर पायात घुंगरू बांधतात. अशा एक ना नाना तऱ्हेने त्यांना सजवण्यात येते. शेतकऱ्यांच्या घरी बैलांचे स्वागत करण्यासाठी सुवासिनी सडा रांगोळ्या काढून त्या पाहुण्यांची वाट पाहत असतात. तर घरात पुरणपोळीचा स्वयंपाक तयार असतो. दुपारी खळ्यात बैलाला आमंत्रित करण्यासाठी शेतकरी वाजत गाजत जातात. त्याला अतिथी देवो भव याप्रमाणे घरी आणतात. घरातील सुवासिनी बैलांचे विधिवत पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खायला देतात. त्याचबरोबर त्यांच्यापुढे गहू ज्वारींचे दान मांडतात. बऱ्याच ठिकाणी बैलांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. अशा प्रकारे शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा सण पारंपरिक पोळा साजरा केला जातो. बैलपोळा हा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा सण आहे. बैलांशिवाय शेतीची कल्पना करणे कठीण. त्यामुळे बैलांप्रती आदर व्यक्त करणे आणि त्यांचे आभार मानणे हा या सणामागचा उद्देश आहे. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा करणे, त्यांना सजवणे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे ही महाराष्ट्रातील एक पारंपरिक पद्धत आहे. बैलपोळा हा ग्रामीण भागातील लोकांमध्ये उत्साहाचा आनंद आणि आनंदाचा सण असतो. तसेच शहरी भागामध्ये देखील हा सण उत्साहात साजरा केला जातो. मातीच्या बैलजोड्या आणून त्यांची विधिवत पूजा केली जाते. त्यांना पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये देखील हा सण उत्साहात साजरी केला जातो. सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.